ओव्याचे पाणी पिण्याचे जबरदस्त फायदे तुम्हाला माहीत आहेत का? जाणून घ्या. ओव्याचं पाणी रोज सकाळी रिकाम्या पोटी प्याल तर तुम्हाला खूप सारे फायदे मिळतात, तेच आपण आज जाणून घेणार आहोत. गॅस आणि ॲसिडिटी. ओव्याचं पाणी पोट साफ करते आणि गॅस, ब्लोटिंग व ॲसिडिटीपासून आराम देते. पचनक्रिया सुधारते. ओव्यामध्ये थायमॉल असतो, जो गॅस्ट्रिक ज्यूस वाढवतो आणि पचन सुधारतो. सर्दी खोकल्यापासून आराम. ओव्याचे अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म सर्दी खोकल्यापासून बचाव करतात. वजन कमी होण्यास मदत. नियमित सेवनाने मेटाबॉलिझम वाढतो व वजन नियंत्रणात राहते. कोलेस्ट्रॉल कमी करते. ओवा खाल्ल्याने वाईट कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. अँटीबॅक्टेरियल गुणधर्म. ओव्याचे पाणी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. ओव्याचा वापर. स्वयंपाकात डाळ, भाजीत, चटणीत ओवा टाकल्याने चव वाढते आणि पोटही बिघडत नाही. फ्लूपासून बचाव. दालचिनी पावडर टाकून ओव्याचं पाणी प्यायल्याने कोणत्याही फ्लूपासून बचाव होण्यास मदत मिळते. ओव्याचे पाणी उत्तम. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकते. डिटॉक्ससाठी ओव्याचे पाणी उत्तम आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.